आज एक जानेवारी इंग्रजी नववर्षाचा औचित्य साधून कोल्हापुरात आई अंबाबाईच्या दर्शनासाठी लाखो पर्यटक किंवा भाविक आहेत ते दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात आणि ही सगळी आपण दृश्य पाहतो की मोठ्या प्रमाणात भाविक आहेत ते अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर इंग्रजी नववर्षाचा औचित्य साधून नववर्षाची सुरुवात अंबाबाईच्या दर्शनाने करावी अशा अनेक भाविकांची एक संकल्पना असते, संकल्प असतो आणि याच पार्श्वभूमीवर आता हजारो लाखो भाविक पर्यटक ते आहेत ते अंबाबाई मंदिरात दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर भाविकांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. देवस्थान समिती, जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील चोख बंदोबस्त करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि पश्चिम जिल्हा प्रशासनाच्या वतीने चोख नियोजन करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर आज इंग्रजी नववर्षाची सुरुवात होत आहे आणि याच पार्श्वभूमीवर राज्यभरातून देशभरातून लाखो भाविक आहेत ते या अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर आज मंडप देखील मोठ्या प्रमाणात भरलेला आहे, रांगाच्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील भाविकांची चौकशी करून भाविकांना मंदिरात सोडण्यात येत आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर नाताळ सुट्टीच्या निमित्तानं गेली चार पाच दिवसापासून जवळपास लाख दीड लाख ते दोन लाख पर्यंत भाविक अंबाबाईच्या दर्शनासाठी किंवा अंबाबाई चरणी लीन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तशी नोंद आहे ती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि आज देखील जवळपास दीड ते दोन लाख भाविक अंबाबाई चरणी लीन होतील असा विश्वास किंवा अशी अशी एक पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने सांगण्यात आलेली आहे. आणि आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात जे अंबाबाई मंदिर परिसर भाविकांना फुललेला आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.
आम्ही मुंबईवरून आलो आणि महालक्ष्मी मंदिरामध्ये म्हणजे दर्शनासाठी महालक्ष्मीच्या आम्ही दरवर्षी येतो, दरवर्षी येण्याचा प्रयत्न असतो. यावर्षी पहिल्यांदा आम्ही नवीन वर्षामध्ये दर्शन घेतलंय देवीचं, म्हणजे आम्हाला आनंद वाटतो त्याच्याबद्दल की पहिल्यांदा आम्ही यावेळेस आम्हाला म्हणजे एक वर्षाचा शेवट आणि एक नवीन वर्षाची सुरुवात आम्हाला देवीच्या दर्शनाने झाली आमची. ह्याच्यासाठी म्हणजे इतर वेळेस आम्ही अधेमध्ये येतो, पण ह्या वर्षी आणि दर्शन खूप छान झालं, कमी वेळात झालं. पाहि म्हणजे वाटलं नव्हतं की एवढ्या कमी वेळात होईल, अपेक्षा होती की खूप वेळ लागेल आम्हाला दर्शनासाठी, पण खूप छान असं दर्शन झालं.
काय आहे? आईचं दर्शन घेतलं
नवीन वर्षाचा तर संकल्प असं काही नाही, दरवर्षीच येतो देवीच्या दर्शनाला आणि दरवर्षीच म्हणजे एक छान अ, वर्ष छान जावं आणि अ, असं संकल्प असं काही नाही देवीसाठी, पण एक छान वर्ष जावं आणि एक अ, श्रद्धा आहे देवीवरती की अ, चांगलं होतं.
अ, काय सांगाल, गेल्या चार दिवसापासून अंबाबा मंदिरात गर्दी आहे, लाखो भाविक येत आहेत. आज नऊ वर्ष इंग्रजी नऊ वर्षाच्या सुरुवातीला देखील अनेक भाविकांनी मंदिरात अ, दर्शनासाठी रांग लावलेलं पाहायला मिळत आहे. कशा प्रकारचं नियोजन आहे?
अ, गेल्या पंचवीस तारखेपासून नाताळची सुट्टी झालेली आहे, त्यामुळे बरेचसेच पर्यटक हे पर्यटनाबरोबर देवदर्शनाचा लाभ घेत आहेत. अ, गेल्या पंचवीस तारखेपासून आपण जर भाविकांची संख्या बघितली तर सर्वसाधारण अ, दीड एक लाख लोक दररोज ब- देवीचं दर्शन घेत आहेत आणि आज एक जानेवारी अ, चे औचित्य साधून भाविक हे पर्यटनाबरोबर देवदर्शन घेण्याचा अ, लोकांचा एक अ, अ, सवय पडलेली आहे. त्यानुसार आज भाविक अ, आज मोठ्या प्रमाणात अ, देवीच्या दर्शनास आलेली अ, आपल्याला दिसत आहेत. अ, मोठ्या प्रमाणात देवीची अ, दर्शनासाठी आपण अ, दोन बॅरागेट्स भरले असतील, मुखदर्शन असेल, या ठिकाणी अ, भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. अ, भाविकांचं सुलभ आणि व्यवस्थित दर्शन होण्यासाठी अ, देवस्थान समितीकडून योग्य त्या खबरदारी अ, जिल्हा प्रशासन आणि देवस्थान समितीकडून घेण्यात आलेली आहे.
मी जुन्नरवरून आलोय, शिवजन्मभूमीमधून.
ऐका माझा ऐका. शिवजन्मभूमी.
अ, एक तारखेला आपलं दरवर्षी आम्ही येत असतो अंबाबाईच्या दर्शनाला.
काय आज नव्या वर्षाचा नवीन संकल्प काय?
नवीन वर्षाचा नवीन सं- संकल्प म्हणजे यावर्षी अजून एक नवीन काहीतरी कामाला सुरुवात करायची, काहीतरी म्हणजे नवीन बिझनेसला सुरुवात करायची असा संकल्प आहे.
काहीतरी.
त्यामुळे आज अ, आई आंबे अंबाईच्या चरणी तीच प्रार्थना करायला आलेलो आहे. शंभर टक्के सुरुवात होईल. अमर पवार.